भाग 3, दैवी शक्तीची प्रचिती. जय जय स्वामी समर्थ. चला आता पुढची लीला ऐका. विरोध करणाऱ्या लोकांना माझ्या स्वामींनी कसा धडा शिकवला आणि आपली दैवी शक्ती कशी दाखवली ते ऐका. अग्नीचा चमत्कार. एकदा काय झालं, त्या विरोध करणाऱ्या लोकांनी स्वामींना खूप त्रास दिला आणि त्यांना शहराबाहेर काढायचं ठरवलं. स्वामींना खूप संताप आला. त्यांनी शांतपणे त्या लोकांकडे बघितलं आणि एका विशिष्ट दिशेला हात केला. त्याच क्षणी काय झालं माहीत आहे? अचानक शहरात आग लागली. लोकांमध्ये भयंकर दहशत पसरली. कोणीही ती आग विझवू शकत नव्हते. लोक घाबरले, धावले आणि सगळ्यांनी मिळून स्वामींची क्षमा मागितली, त्यांची प्रार्थना केली. स्वामींनी मग शांतपणे हात वर करून आशीर्वाद दिला आणि काय आश्चर्य, ती लागलेली आग लगेच शांत झाली. अशा प्रकारे लोकांना पहिल्यांदा स्वामींच्या दैवी शक्तीची खरी प्रचिती आली. कोरड्या विहिरीला पाणी. अक्कलकोटमध्ये नेहमी पाण्याची समस्या होती. एकदा तर गावात मोठी पाण्याची टंचाई निर्माण झाली. लोकांनी स्वामींना हात जोडून प्रार्थना केली. मग स्वामी काय केले माहिती आहे? ते एका कोरड्या विहिरीकडे गेले आणि त्यांनी आपल्या हाताने इशारा करत फक्त एवढंच म्हटलं, पाणी दे. मित्रांनो, स्वामींचे ते शब्द संपले न संपले, विहिरीतून भरपूर पाणीवर येऊ लागलं. हा चमत्कार आजही लोकांच्या मनात घर करून आहे. पाणी टंचाई दूर करणारा माझा तो स्वामी किती दयाळू आहे बघा. वाणीची रहस्यमय शक्ती आणि स्वामींची भाषा ती तर खूप रहस्यमय होती. ते कधी शुद्ध संस्कृत बोलायचे, तर कधी फारसी, कधी कन्नड, कधी मराठी, तर कधी तेलुगू, अनेक भाषांमध्ये ते बोलायचे. पण एक गंमत सांगतो, त्यांच्या शिव्या असायच्या ना, त्यातही भक्तांवरचं अगाध प्रेम दडलेलं असायचं. ते म्हणतात ना, स्वामींच्या शिव्यांचा अर्थ असतो, मी तुझ्या पापांचे ओझे कमी करत आहे, तू शुद्ध हो. त्यांची वाणी नेहमी सत्य आणि स्पष्ट असायची आणि ती बोलली की चमत्कार घडायचाच. जय जय स्वामी समर्थ.